देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राध्याय नमः. तुझे नियमा श्रीराम भेटी, तुझे नियमा श्रीराम ही गोष्टी, तुझे नी राम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे नी.
खरोखर मारुतीला काय म्हणाले ते असणारे तो कोण, ते असणारे कोण असणारे सुशील डॉक्टर वैद्य ते म्हणाले, मारुत्या तुमच्यामुळे आम्ही भगवान पाहिला आणि तुमच्यामुळे आम्हाला देवाची माहिती झाली. असं त्या ठिकाणी स्तुती त्या ठिकाणी सुषेण वैद्य त्या हनुमंताची करू लागले.
तुझे नी वानर वनचर झाले श्रीराम सेवेचे किंकर, तुझे नी भव समुद्र दुस्तर झाला समग्र कोरडा.
खरोखरच मारुत्रा तुमच्यामुळे आम्हाला काय समुद्र कोरडा झाला, कारण सेतू बांधून पलीकडे गेलो, 400 कोस सेतू बांधला आणि आम्ही पलीकडे गेलो, रामनामाची भेटी झाली. आम्ही वानर होतो, पाला खाणार होतो, पण मारुत्रा तुमच्या संगतीमुळं आमचा लाभ झाला असं त्या ठिकाणी सुसेन वैद्य मारुतीला सांगू लागले.
जन्म मरणाचे आवर्ती बुडत होतो मारुती, ते तुवा लावून श्रीराम भक्ती वानर पंक्ती उद्धारिल्या.
खरोखरच किती वेळा जन्मायचं मरायचं हे आमचं चक्र चालूच होतं, पण मारुतीया तुम्ही आम्हाला भगवान भेटीत लावली, भगवान भक्तीत लावल्या, म्हणून जन्म मरणाच्या फेऱ्यातून आम्ही मुक्त झालो. आणि खरोखरच मारुतीया तुमच्याशिवाय कोणी औषधांना नाही, तुम्हीच कसे नामधारक, तुम्ही वीर सूर नामधारक, तुमच्याशिवाय कोणी औषधांना नाही, कारण तुमच्या संगतीमुळेच आम्हाला भगवंताची भेट झाली असं सुषेण वैद्य मारुतीला बोलले.
हे चिनवल सांगो किती तुवा उद्धारली ती गदती, तुझनी पापी उद्धरती पाप निर्मुक्ती तुझेनी.
खरोखर मारुतीला तुम्ही कसे पापाचे मुक्त करणार. अहो त्या असणारे युरेत असणारे ती असणारी हिमता ती सुश्री तिचा सुद्धा उद्धार झाला.
मला एक खुर्ची आणून दे तिथं बसायला. पटकन आणतो ते.
एवढंच नाही, तिन्ही जगात मृत्यू आकाश
ती युट्यूबला चालायची.
हो.
पाताळात त्या तिचे नाम जर घेतलं तर उद्धार
आहे का मोबाईल तुझ्याकडे?
गॅलरीतून व्हायली,
हा,
होते, असे तुम्ही नामधारक, तुमच्याशिवाय
गॅलरीतून व्हायली.
आहे का मोबाईल तुझ्याकडे?
कोणी जात नाही अशी स्तुती सुग्रीव आणि सर्वांनीच केली आणि
मोबाईल आण तुझ्या मोबाईल आण.
काय करता?
सुषेण वैद्यानं सुद्धा त्या मारुतीची स्तुती केली.
करू का काढू?
वानर मांदी समवेत पीडिता उपवासी समस्त, तुवा नेऊनी विवरांत केले तृप्त फळे धरे.
आमच्या घराकडून जाऊन.
सुग्रीव राजा त्या ठिकाणी का सुषेण वैद्य म्हणाला, खरोखरच आम्ही युरेमध्ये होतो आणि आम्हाला युरेच्या पायऱ्या एका मिनिटात शेवटी गुंडाळून नेलं आणि त्या ठिकाणी फळं खायला दिलं आणि आम्हाला काहीच माहित नव्हतं. ताकद तुमच्यात आहे, तुम्ही नामधारक आहात, तेवढं कार्य तुम्ही महान केलं. सुषेण वैद्य त्या ठिकाणी स्तुती करलोय, तुमच्याशिवाय कार्य करणार नाही. आम्हाला सुखी केलं, फळं दिलात युवरात आणि बाहेर नेऊन आम्हाला पाणी पियाला सुद्धा आम्ही समुद्राचं पाणी पिला असं म्हणू लागले.
वीवरे सहित हेमा तुला उद्धारली वीरोत्तमा, समुद्र तीरी प्लवंगमा मरण धर्मा चुकविले.
खरोखरच मारुतराया तुम्ही किती महान आहात, शक्तिवान आहात. तुम्ही आम्हाला समुद्राच्या पलीकडे नेलं आणि समुद्राच्या पलीकडे नेऊन एका तीरावर नेला देवळाच्या बाहेर आणि त्या ठिकाणी मला थंडगार पाणी पिला. त्या ठिकाणी फळं होते, फळं सुद्धा त्या ठिकाणी खाले आणि फळं खाऊन आम्ही त्या ठिकाणी एक पक्षी पाहिला, त्याला भीत होतो, पण तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी काय केलं, उद्धार केला असं त्या ठिकाणी स्तुती पण सुषेण वैद्य मारुतरायाची करू लागले.
पाखेविन मासाचा गोळा संपाती उद्धरिला की हेळा, शुद्धी लावूनी त्या काळा समुद्र जरा आक्रमिले.
असं पंख नसलेला नावाचा संपती नावाचा पक्षी होता आणि तो पक्षी त्या समुद्राच्या काठाने फिरत होता. ते पाहिला, त्याला वाटलं वानराला की आम्हाला खातोय, पण त्याला मुक्ती दिलात, मारलात आणि मारून त्याचा उद्धार केलात. असे महान मारुतराया तुम्ही कर्तबगार, तुमच्याशिवाय कोणी शक्ती आणणार नाही, द्रोणागिरी पर्वतावर औषध आणणार नाही, तुम्ही महान आहात अशी स्तुती सुषेण वैद्य मारुतरायाची करू लागले.
छायाग्रह राक्षसी तिने सगराची गेली दासी, काळीज उपटोनी वेगेसी दुष्ट राक्षसी मारिली.
खरोखरच मारुतराया सीतेचा शोध करीत असताना लंकेमध्ये जात असताना एक छाया नावाची राक्षसी आली, तिच्या पोटात गेलात आणि पोटात जाऊन उदर पाडून बाहेर आला. तसं महान कार्य केलात, तुम्ही शक्तिवान युक्तिवान आहात, तुमच्याशिवाय कार्य कोणी करणार नाही अशी स्तुती त्या ठिकाणी सुग्रीव मारुतरायाची करू लागले.
सुरसा दानवाची माता न मारुनी गेलासी परता, पाय देऊनी पर्वत माथा तोही तत्वता उद्धरिला.
खरोखरच त्या ठिकाणी काय केलं, लंकेत त्या तिथे पडलंकेत गेला, पडलंकेत गेल्यावर त्या ठिकाणी सुरसाई दानवाची माता होता आणि त्या ठिकाणी तिचा उद्धार केला, तिला मारलं नाही. ती म्हातारी होती, बाप्पा म्हणली ही लंका मागच आहे, ही पण लंका आहे, तिचा उद्धार केला, तिला मारलं नाही. आणि एवढंच नाही, महान मान तुम्ही काय केलात, उद्धार केलात, असे महान उद्धारधारकात तुमच्याशिवाय औषध कोणी आणणार नाही, तुम्हीच जा असं त्या ठिकाणी स्तुती सुग्रीव राजा त्या ठिकाणी मारुतरायाची करू लागले.
अति दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्रा, जावोनिया परतीरा केले चरित्र ते.
खरोखरच मारुतराय सांगताना चित्ताला चळका येते, कारण 400 कोस समुद्राच्या पलीकडे गेलात आणि रावणाच्या लंकेत जाऊन सूक्ष्म रूप धरलात आणि सीतेचा शोध केलात. असं महान कार्य केलं. तुमच्याशिवाय वीर आणि सूर कोणीच नाही आणि कर्तव्य करणारा त्या राज्यामध्ये जाऊन लंकेचा शोध केला. असं महान तुम्ही शक्तिवान, तुमच्याशिवाय औषध आणणार नाही, अशी स्तुती त्या ठिकाणी सुषेण वैद्य मारुतरायाची करू लागले.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधिली मारुती, करुणी रावण सभा पालती सीता निश्चिती शोधिली.
खरोखरच मारुतराया अशोकवनात गेला. अशोकवनात गेला, सीता बसली होती, रामस्मरण करीत होती. तर त्या ठिकाणी गेला, सीता मला म्हणत मला भूक लागली. त्यावेळेस सीतामाईनं सांगितलं, तू पळलेलेच पळ का वचनाला उचल्या गेला. म्हणून त्या शेपटीला आज्ञा केली आणि त्या शेपटीला सगळं झाडात त्या ठिकाणी आपटायला लावले आणि पडलेले पळ पुन्हा त्या मारुतरायानं खाले आणि नाश केलं. 1400 ते वनचर होते, त्यांना मारलं. असं त्या लंकेत जाऊन रावणाच्या लंकेत अशोकवनात गेला आणि त्या लंकेतल्या अशोकवनाचा नाश केला. असं महान कार्य तुम्ही केलं, तुम्ही महानात सूरात, असं सुषेण वैद्य मारुतरायाला पण लागले.
14 सहस्र वनचर तुवा मारिले कसर, झाडे झाडोनी समग्र वन चौफेर विध्वंसिले.
असं म्हणजे ते रक्षण होते झाड, त्या आंब्याच्या मोसंब्याच्या संत्र्याचे झाड होते, त्याला राखण कोण? 14,000 बनकर होते, त्यांना तुम्ही मारलं. कारण लंकेत जाऊन असं सूर कार्य केलं, तुमच्याशिवाय हे कार्य होणार नाही. द्रोणागिरी पर्वत कोणी आणणार नाही, तुम्ही सूरात वीरात मारुत्र्या, अशी स्तुती सुषेण वैद्य मारुत्र्याची करू लागले.
जंबुमाली प्रधान पुत्र तुवा मारिला खिया कुमर, इंद्रजितासी करुणी शास्त्र रणी सत्वर गांजिला.
खरोखरच तुम्ही जम्बूमाळी मारलात, अख्या कुमार मारलात. एवढंच नाही तर त्या ठिकाणी इंद्रजीत ढगाई आड युद्ध कोणाला तर ते कोणाचीच ताकद नाही, पण मारुतराया तुम्ही कोणा लक्ष्मणाला खांद्यावर घेतलात आणि हा इंद्र आहे म्हणून त्या ठिकाणी मारण्याकरता सहकार्य केलात. असं त्या ठिकाणी स्तुती सुषेण वैद्य मारुतरायाची करू लागले.
देखोनी समुख रावण तुवा करुणी पुष्टासन, तिकट वागबाणी करुण हृदयी दशानन विंधिला.
खरोखरच मारुतराया तुम्ही महान आणि सूर आहात, कारण त्या राज्यामध्ये गेलात, लंकेत गेलात, लंकेत राजाच्या समोर बसल्यात, किती ताकद आहे तुमच्यात. आणि त्या ठिकाणी सव्हात शेपटीचा गोडाळ केलात आणि रावणाच्या उंच सिंहासन संवाद करून बसलात आणि रावणाला तिखट बाण बोलला, तू सीता नेऊन सोड, शरण जाय असं त्या ठिकाणी बोललात. वाघ तिखट असे बाण बोललास आणि त्या ठिकाणी रावणाचा गर्वहरण केला. तुझ्यात एवढी ताकद आहे औषध आणण्यासाठी तू तत्पर आहे, तूच जाय अशी कोण सुषेण वैद्य मारुत्र्याची त्या ठिकाणी स्तुती करू लागले.
आगी लावणी पुष्टाशी जाळले दाही मुखासी भस्म करुणी लंकेसी सीता शुद्धीसी आणिले.
खरोखरच मारुत्र्या लंकेमध्ये गेला, लंकेमध्ये गेल्यावर तुझं मरण काय कुठं आहे असं विचारलं त्या रावणाला, कपटी रावणाला तुम्ही मरण खरं सांगितलंय. शेवटी माझं मरण मिळेल. सर्व लंकेतले कपडे आणले, गुंडाळले आणि गुंडाळावर त्या ठिकाणी अग्नी लागणार गेला, वाऱ्याला आज्ञा केली आणि त्या रावणाच्या दाढी मिशा सगळ्या जळून गेल्या. असं तुम्ही रावण ला त्या ठिकाणी लंकेचा असणारा त्याच्या दाढी मिशा जाळल्यात, महान कार्य केले, महान शूरवीर असे असणारे मारुत्र्या तुम्ही जात, तुमच्याशिवाय कोणी जात नाही अशी स्तुती सुषेण वैद्य मारुत्र्याची करू लागले. मारुत्र्या तुम्ही जा औषधाना असं त्या ठिकाणी सुषेण वैद्य मारुत्र्याला बोलू लागले.
एकदा एके आपण अर्धरात्री तुवा जाण आणुनी महापाषाण सेतू बंधन संपविले.
खरोखरच 400 कोस समुद्र तुम्ही बांधलात, रा आणि म जॉईंट दोंडे झाले आणि ते दोंडे एकूण एकाला जुडले आणि आधार आले, कारण भगवंताचं नाम तुम्ही अखंड स्मरण करणारे, तुम्ही नाम अखंड केल्यामुळं ते दोंडे पाण्यावर करले आणि आम्हाला पलीकडे जाण्यासाठी सहकार्य केलं. अशी स्तुती सुषेण वैद्य मारुत्र्याची करू लागले. मारुत्र्या तुम्ही नामधारक, तुमच्याशी वीर आणि सूर कोणीच नाही, त्याकरता मारुत्र्या तुम्ही जा औषधाना अशी विनंती सुषेण वैद्य मारुत्र्याची करू लागले.
अशी संकट ऐरिगम करुण खांदी वाहून लक्ष्मण वीरेंद्रजित दारुण तुवा ऐकले न मारविता.
किती मारुत्र्या सुरात वीरात त्या ठिकाणी इंद्रजित कोणाला लक्ष्मणाला ऐकत नव्हता. त्यावेळेस तुम्ही ढगाआड ढगातून माया युद्ध करू लागला, त्यावेळेस तुम्ही लक्ष्मणाला वर चढता येत नव्हतं म्हणून तुम्ही खांद्यावर घेतलं मारुत्र्या आणि हा इंद्रजित आहे म्हणून तुम्ही दाखवलं. त्यावेळेस लक्ष्मणानं मुंडकं बाणानं उडीलं आणि तो लक्ष्मण मारण्याचं सहकार्य मारुत्र्या तुम्ही केलं, तुम्ही महान आहात, तुम्हीच औषधाना अशी स्तुती विनंती सुषेण वैद्य मारुत्र्याची करू लागले.
म्हणीन धर्वती धरिता ती ती कर्मे केली हनुमंता भक्तोत्तमा कपिनाथा श्रीराम सुखार्ता बंधू कपी.
खरोखर एवढी विनंती केली, मी किती सांगू, मला सांगताना माझं चित्त चळचळ कापाले असं सुषेण मारुत्र्याला म्हणाला, तुम्ही जा लक्ष्मणाला उठवा, जीवदान द्या असं विनंती सुषेण वैद्य मारुत्र्याची करू लागले.
शीघ्र जाऊन आपण उद्यान येता भास्वान वेगी दिव्योषधी आणून बंधू लक्ष्मण वाचवी.
मारुत्र्या लवकरात लवकर जा औषधाना, दिवस टिकण्याच्या अगोदर औषधाना द्रोणागिरी पर्वतावर औषध आहे ते औषध घेऊन या, लक्ष्मणाला जीवदान द्या असं सुषेण वैद्य मारुत्र्याची विनंती करू लागले.
पूर्वी वीरे जांबवंत तुझ लागी सांगितले होते, त्याची जाऊनी द्रोणात ते दिव्य शोधिते आणावे.
पूर्वी मागा सांगितलं होतं भविष्य काळामध्ये की जामवंत वय वर्ध असणारा, त्यानं सांगितलं होतं की वय वर्ध असणारा जामवंत आहे, त्यानं सांगितलं वीर आणि सूर नामधारक असा असणारा मारुतराय आहे. मारुतरायाशिवाय इतर कोणी जाणार नाही. औषध आणेल तर मारुतराय आणि मारुतराय तुम्हीच औषध आणा असं सुषेण वैद्य मारुतरायाची विनंती करू लागले.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोर थोरी, एक त्यांच्या नामाची कुसरी सविस्तरी सांगेन.
सुषेण वैद्य मारुतराय असं म्हणून मारुतराय दक्षिण भागाला औषध आहे त्याचं नाव सांगतो असं सुषेण वैद्य मारुतरायाला सांगू लागले.
शल्ये विशल्य होती पूर्ण विशल्य करणे तिचा विधान, आणि युक्तीने आपण वेगे शोधन आणावी.
असं औषधाचं नाव सुषेण वैद्य त्या ठिकाणी मारुतरायाला सांगू लागले. सल्ले आणि विशल्य नावाचं दोन औषध आहे, ते दुर्णागिरी पर्वतावर आहे आणि ते आणा अशी माहिती सुषेण वैद्य मारुतरायाला सांगू लागले.
वैरे घाय जाती भुजन शते गणपती आपण, अंगिरा होन शके वन सुवर्ण जान तीच नाव.
सुवर्णाचा गुणधर्म काय आहे ते औषधावर लावलं तर ते जखम मिटून जाती अशी माहिती सुषेण वैद्य मारुतरायाला सांगू लागले.
पाने शीतल सुकुमार फुगोन शक्ती चंद्रकर, फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
खरोखरच ते औषध असणार सुवर्ण नावाचं शल्य नावाचं औषध आहे, तर ते जर सूर्याचं किरण पडलं तर ते कोमलणार हिरवगार आहे आणि तांबडे त्याचे फुलं आहे आणि ते औषध तुम्ही आणा असं सुषेण वैद्य त्या सुवर्ण नावाच्या औषधाची माहिती सुषेण वैद्य मारुतरायाला सांगू लागले.
पुंडलिका.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.